Like, share and subscribe.
Comment करा अलिबागचा Rohan Pawar.
तर हा इथला बाटप. नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी परत एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. सो आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा की जर तुम्ही अलिबागमध्ये सिटीमध्ये
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर तुम्ही अलिबागमध्ये प्राईम लोकेशनमध्ये रूम शोधत आहात आणि रूमसोबत तुम्हाला इथे भेटणार आहे खाण्याची पण उत्तम सोय. हॉटेलचं नाव आहे Hotel Sanman. खूप जुनं हॉटेल आहे आणि त्याची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झालेली आहे. तर हे हॉटेलचे मी तुम्हाला लोकेशन दाखवतो कुठे आहे. सो आहे हा मेन जो अलिबागचा रोड, तो हा रोड आहे आणि त्याच्याच बाजूला आहे आपलं Hotel Sanman इथे. सो या हॉटेलमध्ये लिफ्ट आहे, दोन फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि त्याच्या ग्राउंड फ्लोअरला आहे किचन एरिया आणि तुम्हाला इथं समोर माझ्या प्रशस्त पार्किंग दिसत आहे. तुम्हाला दाखवतो आता इथे आतमध्ये काय काय गोष्टी आहेत, काय काय बघण्यासारखे आहेत. हे हॉटेल खूप लक्झरियस आहे. तर या हॉटेलचे तुम्ही गुगल रिव्ह्यू सुद्धा चेक करू शकता. मी तुम्हाला इथे फोटो दाखवले याच्या गुगल रिव्ह्यूचा. आणि हॉटेलमध्ये जेवण एकदम उत्तम आहे, म्हणजे या जेवणाला खूप टेस्ट आहे. म्हणजे आपण म्हणतात ना की तुम्हाला घरच्यासारखं जेवण पाहिजे तर या ठिकाणी तुम्हाला भेटू शकते. आणि ही आहे त्यांची दुसरी शाखा, जी पहिली शाखा आहे ती त्यांची अलिबाग कोलीवाड्यामध्ये आहे. आज जाऊया आपण Hotel Sanmanमध्ये, बघूया आतून हे कसं आहे. माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर आज जायच्या आधी मी तुम्हाला दाखवतो की या हॉटेलपासून तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी जवळ आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला अलिबागमध्ये जसं तुम्ही एंटर कराल, एंटर केल्यावरच हे हॉटेल आहे आणि त्याच्यानंतर इथून अलिबागचा जो बीच आहे तो फक्त तुम्हाला एक किलोमीटरवर आहे. त्याचबरोबर तुम्हाला वर्सोली बीच हा सुद्धा जवळ आहे. जे जे लोकल आहेत त्यांना हा बीच माहिती आहे. त्या बीचवर सुद्धा तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स हे करायला भेटणार आहेत, एन्जॉयमेंट करायला भेटणार आहे तुम्हाला. म्हणजे जे की मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं ज्या राईड्स होत्या वॉटर स्पोर्ट्सच्या, त्या तुम्हाला यासुद्धा बीचवर करायला भेटणार आहेत. तर त्या वॉटर स्पोर्ट्सच्या व्हिडिओची तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा वॉटर स्पोर्ट म्हणून, मी ती सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तो चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया आतून सन्मान हॉटेल हा कसा आहे.
तर हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला ही सुरुवातीला वेटिंग एरिया दिसतोय, तुम्ही माझ्या पाठी बघू शकतात आणि इथे तुम्हाला सेल्फीज काढायसाठी सुद्धा जागा आहे. तर याच्यानंतर चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी हॉटेल कसं आहे. हॉटेलचं नाव आहे hotel Sanman. So let's go. तर हॉटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला दिसतो हा रिसेप्शन एरिया आणि हा बार काउंटर. हे बार काउंटर तुम्हाला ड्रिंक्ससुद्धा इथे भेटू शकतात आणि हा आहे रिसेप्शन एरिया. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. आहे हॉटेलचं ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता, याचं स्ट्रक्चर प्रॉपर लक्झरियस आहे. तर आत आल्यानंतर तुम्हाला इथे बघायला भेटतो हा डायनिंग एरिया. या ठिकाणी तुम्ही तुमच्या फिश थाळीचा खाण्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. आणि तसंच माझ्या राईट साईडला इथे लिफ्ट आहे. चला आपण जाऊया आता वरती, मी तुम्हाला रूम्स दाखवतो इथल्या कशा आहेत. So let's go.
Hello मित्रांनो, चॅनलला subscribe, like
तर
Like, like, share and subscribe.
करा.
आणि हे आपले त्यांचा स्टाफ आहे, तर यांना thank you की आम्हाला अलाव केले ते येण्यासाठी. तर चला जाऊया आपण Hotel Sanman मधल्या रूममध्ये. तर ही आहे रूम, बघूनच तुमचे डोळे फिरून जातील. तर इथला भाई पैसे पाहिजेत फक्त बास. तुम्हाला डबल बेड भेटतोय. या ठिकाणी टी व्ही आहे, तुमचं ऑफिसचं काम करण्यासाठी तुम्हाला चेअर अँड टेबल आहे. आणि तुम्हाला आता इथला बाथटब दाखवतो, या ठिकाणी सुद्धा मिरर आहे. तर हा इथला बाथटब. तर तुम्ही इथली रूम बघू शकता, प्रॉपर लक्झरियस अशी रूम आहे अलिबागमध्ये, ही प्राईम लोकेशनमध्ये रूम आहे. तर चला आता आपण जाऊया यांच्या बाल्कनीमध्ये. तर ही आहे यांची ओपन बाल्कनी. या ठिकाणी तुम्ही संध्याकाळच्या सनसेटचा आनंद घेत तुम्ही चाय कॉफी पिऊ शकतात. त्याचसोबत ही आहे अलिबाग सिटीचा तुम्हाला नजारा घ्यायला सुद्धा दिसणार आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो इथली अजून एक रूम. तर ही आहे रूम त्यांची, ज्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत दोन बेड. तर ही आहे त्यांची दुसरी रूम. ह्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत ही दोन बेड, दोन डबल बेड. ह्या ठिकाणी एक दोघांसाठी, ही सिंगल पर्सनसाठी आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बाल्कनी नाही आहे, पण तुम्हाला त्यासोबत हा व्ह्यू सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आता इथलं तुम्हाला मी वॉशरूम दाखवतो.
तर आता मी तुम्हाला दाखवतो यांचा बँक्वेट हॉल. सो चला, तर हा आहे यांचा बँक्वेट हॉल. म्हणजे या ठिकाणी तुमचे जे बर्थडे सेलिब्रेशन असतील, लग्नाचे जे कार्यक्रम आहेत ते या ठिकाणी होतात. सो प्रशस्त असा तुम्हाला इथे हॉलसुद्धा भेटणार आहे. सोबत तुम्हाला इथे भेटतोय प्रोजेक्टर आणि हा पूर्ण एरिया आहे, हा C C T V area आहे. तर हा आहे आपला मित्र निनाद भाई, निनाद पावशे.
निनाद निनाद पावशे.
तर मी याला विचारतो की चिकनमध्ये तू कोणती ट्राय केलेली आहेस डिश?
चिकन हैदराबादी,
चिकन हैदराबादी. आणि मच्छीमध्ये तू कोणती ट्राय केली असेल?
पापलेट, सुरमई.
पापलेट. तुला कुठली जास्त मच्छी आवडते?
मला सुरमई जास्त आवडते.
तर तुम्ही सुद्धा सुरमई नक्की ट्राय करा. आणि व्हेजमध्ये इथे काय काय म्हणजे फेमस आहे?
व्हेज मायरा म्हणून एक डिश आहे, ती पण
व्हेज मायरा म्हणून आहे इथे. ओके.
डिश चांगली आहे.
आपल्या चॅनलला लाईक
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते.